दिल्लीतील महायुतीची बैठक सकारात्मक झाल्याचे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. कंत्राटी कामगारांसह अनेक मुद्द्यांवर ते यावेळी बोलले आहेत.
<clears throat> कंत्राटी जे कर्मचारी आहेत त्यांचे काही मूलभूत प्रश्न होते, त्याच्यावर आमची चर्चा झालेली आहे. त्यातले त्यांचे काही प्रश्न जे आहेत ते अत्यंत जेन्युइन आहेत की जे निश्चितपणे सोडवले गेले पाहिजेत. ज्याच्यामध्ये विशेषतः इतके वर्ष ते काम करतायत, पण त्यांना जेव्हा नियमित भरती निघते त्यावेळी त्यांना अप्लाय करता येत नाही, कारण वयाची अट त्यांच्याकरता शिथिल झालेली नाही. त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी काही ॲडिशनल मार्क दिले तर त्यांना या स्पर्धेमध्ये टिकता येईल, त्यामुळे त्या संदर्भातले काही विषय आहेत. या व्यतिरिक्त काही त्यांच्या फायनान्शियल डिमांड्स देखील त्या ठिकाणी आहेत. एक विशेष महत्त्वाची त्यांची जी मागणी आहे की कंत्राटदार जे आहेत ते शोषण करतात नियमित आणि त्यांना जेवढं वेतन देय आहे ते वेतन त्यांना मिळत नाही आणि म्हणून थेट त्यांच्या खात्यामध्ये ते वेतन गेलं पाहिजे. तर ही मागणी जी आहे ती मला असं वाटतं योग्य आहे. आम्ही त्याचं एक मेकॅनिझम आता तयार करण्याचा प्रयत्न करू की ज्यातनं थेट त्यांच्या खात्यात त्यांचं वेतन हे गेलं पाहिजे. काही ठिकाणी खात्यात वेतन गेल्यानंतर कंत्राटदार ते वेतन विड्रॉ करून घेतो आहे, तर त्याही अशा प्रकरणांची चौकशी करण्याचे आदेश मी देणार आहे. कारण अशा प्रकारे जर अशी पिळवणूक किंवा फसवणूक होणार असेल तर ते देखील योग्य नाही आहे. त्यामुळे त्यालाही कशा प्रकारे प्रतिबंधात्मक उपाय करता येतील हा देखील आपला प्रश्न त्या ठिकाणी आहे. काही त्यांच्या ज्या फायनान्शियल डिमांड्स आहेत, एक मी आमची त्यांना अडचण समजावून सांगितली की आम्ही 2019 साली जी काही वाढ दिली होती ती सगळीच्या सगळी वाढ ही MERCने डिसअलाव केली आणि ती डिसअलाव केल्यामुळे आता त्याचा भार जो आहे तो पूर्णपणे कंपन्यांवर पडलेला आहे आणि त्याची वसुली कंपन्यांना करता येत नाही. त्यामुळे आता या संदर्भात कुठलेही निर्णय घेताना ते विचारपूर्वक घ्यावे लागतील, MERCच्या फ्रेमवर्कमध्ये घ्यावे लागतील आणि म्हणून लवकरच तिन्ही जे आमचे कंपन्या आहेत त्यांच्या MDसोबत एक बैठक ही जी काही संयुक्त कृती समिती आहे त्या समितीची आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा हे ते लोक करतील आणि त्यात मग प्रत्येक गोष्टीत काय काय मार्ग आपल्याला काढता येईल तो मार्ग आपण काढणार आहोत. दोन.